आपण मुंबई येथून लाईव्ह आहोत आणि तुम्ही माझ्या मागे ही साईट जर बघितली तर ही पूर्ण साईट तुम्हाला भगवीमय झाल्याचं अं, दिसन आणि विशेषतः कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने सरकार खूप खबरदारी घेताना दिसतंय. म्हणजे ही जी मंडळी आहे ही नक्कीच मला वाटतं गनिमी काव्यानेच या ठिकाणी आली असणार आहे. सहजासहजी शहरामध्ये कुणालाही येऊन देणार नाही याची दक्षता घेतलेली आहे. आपण पाहतोय की जसा प्रवास सुरू झाला तसं मायक्रो नियोजन सरकारने केलंय. तुम्ही नेमकं कसं आले?
आम्ही हदगाव तालुका नांदेड जिल्ह्यामधून आणि यावेळेस आम्हाला ओबीसीतून मराठा आरक्षणाची मागणी आहे.
ओके.
कुठल्याही शासनाच्या किंवा मुख्यमंत्र्याच्या किंवा कुठल्याही पक्षाच्या विरोधात आम्ही नसून आम्हाला फक्त ओबीसीतून आरक्षण पाहिजे. गेल्या वेळेस आमची मागणी नव्हती की आम्हाला ओबीसी एसबीसी आरक्षण द्या. जे नको होतं किंवा जी मागणी नव्हती ते आमच्या हातामध्ये दिलं. त्याच्यामुळं एक समाजाला आक्रोश आहे. आणि आणि काल सुद्धा तुम्हाला सांगतो की आम्हाला एक दिवसाचे परमिशन देतो आणि तीन महिन्यापूर्वी आम्ही सूचना केली होती तुम्हाला की आम्ही तीन महिन्यापूर्वी सांगितलं होतं की मुंबईमध्ये येणार आहोत आणि हे सगळं प्रशासनाला माहीत असून देखील सुद्धा समाजाला, मराठा समाजाला जाणीवपूर्वक परेशान करण्याचं षडयंत्र या शासनाकडून चालू आहे असं असं तरी मला तरी असं वाटतंय.
शांततेत आंदोलन होईल?
शंभर टक्के शांततेत आंदोलन होईल. पाटलाच्या आदेशानुसार सगळा समाज तुम्हाला सांगतो एकही कुठलं गालबोट लागू देणार नाही. पाटील म्हणतील तेच आम्ही करणार आहोत आणि तशा पद्धतीने ते चालू राहणार आहे. तुम्हाला पण पण तुम्हाला सांगतो जोपर्यंत गुलाल उधळला जाणार नाही तोपर्यंत मुंबई कुठलाही
तुम्ही लयच
मुंबई सोडायची नाही.
मराठा सोडणार नाही. एक मराठा,
मराठा, एक मराठा.
लयच हुशार आहेत राव. कसं आले बरं मुंबईत? ते काय पॅक आहे सगळं?
आमच्या आधी ह्याच्यानं आलो आम्ही आयचेरनं, कोणी कोणी घुसवायचं आम्हाला. आलो मग तसंच, आता जायचंच नाही महिनाभर. आवाज नाही ना गेला गुळ द्या आमच्या सरकारला. काय करा, आरक्षण दिलं लागले, काहीच नाही गेले.
शहरात कशी एंट्री केली मला खरं सांगा, प्रामाणिकपणे सांगा.
नाही दिली होत.
शहरात एंट्री अशी पळत केली फॉर्म मध्ये.
नाही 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 नाही, पण जागोजागी आपण पाहतोय आडवी आडवी सुरू आहे.
हा, आडवा आडवी चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
तुम्ही कसं आले?
पायी निघालो आम्ही, पायी.
आम्ही पाय निघलो, चका जाम आहे मुंबई सगळी.
गाडी सोडली आमची इथं.
हा,
जो पण पाटील आदेश देणार नाही तो पण मुंबईच्या बाहेर आम्ही जाणार नाही. एक महिना लागू की एक वर्ष लागू, पण फडणवीस साहेबांना हे दाखवायचं आहे, आरक्षण घेतल्याशिवाय जाणारच नाही.
आरक्षण पाहिजे का?
हा हा, जरूरत आहे आरक्षणाची.
घेऊन जाणार?
हा, घेऊन जाणार आरक्षण घेऊन.
गरीब माणसं आम्ही.
काय काय भावना?
खऱ्या अर्थानं गेल्या दोन वर्षापासून मनोज दादा जरांगे पाटील मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून वेगवेगळ्या पद्धतीचं उपोषण करत आहेत. परंतु सरकारला यावेळेला सांगितले होते सहा महिने तीन महिन्याची वेळ दिली होती, परंतु सहा महिने झाले अजून आरक्षण मिळालं नाही. या बारीला मनोज जरांगे पाटील सांगितले की आता मुंबईला गेल्यानंतर आता आरक्षण घेतल्याशिवाय वापस यायचं नाही. खऱ्या अर्थानं आम्ही मुंबईला येत असताना आम्हाला वाशीला अडवलं गेलं आणि वाशीला अडवल्यानंतर तिथून नऊ किलोमीटर दोन किलोमीटर चलत आलं आणि तिथून लोकल ट्रेन धरलं आणि ट्रेन मध्ये बसून आलं, एकही रुपया दिला नाही तिकीट. परंतु आता आरक्षण घेतल्याशिवाय वापस जायचं नाही एवढं मात्र शंभर टक्के आहे. आता दादा म्हणतील तसंच या बारीला होणार आहे.
लयच.
महाराष्ट्र.
विचारत आहे. आपण मुंबईच्या येशीवर पाहिलं तर सगळी येशी जाम केली आहे. मुंबईत कुणीच येणार नाही याची दक्षता सरकारने घेतली, परंतु ही मंडळी गनिमी कावा करून मुंबई शिरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीर सोबत मी जालिंदर दांडे, मुंबई.